अरे जमाना उना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा. जमाना उना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा.
जमाना हो ना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा. जमाना हो ना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया.
अरे भाऊसाहेब भाऊ, आता पाच मिनिटं. अरे तुम्ही माय बाबे, तुला माय बाबे तुला लग्न करते ना, तू खुशाल बायको नाही कशी मायले काही बोलस म्हणे हा असं ऐकायला भेटेल हो.
बरोबर छे. कोण मी? असं कोण सांगस तुले?
आणि तुम्ही माय बांडा कसंच म्हणे, तुम्ही तुम्ही गरीब आहे म्हणे, तिला बांडा कसा लावच म्हणे.
असं कोण सांगस तुले?
बाजरे हो मिस्तरडे आमनगर ना तू
गली मग मी ऐकत फिरलो एक रोज मला एक जणी सांग ते भाऊसाहेबनी बाई ना म्हणे सासूले बांडा कसा लावच म्हणे.
हा
निघरे आमनगर बाहेर, आमनगर ना बाहेर निघरे ओ.
बोलत नाही. सासू बिचारी भांडा दोस, सुनबाई तिनावर रुबाब करस.
सुनबाई तीन बरा रुबाब करत, सुनबाई तीन बरा रुबाब करत,
सासू बिचारी भांडा दोस, सुनबाई तिनावर रुबाब करस.
सुनबाई तीन बरा रुबाब करत, सुनबाई तीन बरा रुबाब करत.
बायकोना पुढे हाऊ बन्ना बवा दादा बन्ना बवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा. जमाना उना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा.
जमाना हो ना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा. जमाना हो ना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा.
अरे भाऊ, त्या मायबापेची तुला जन्म दिल ते थोडी थोडीफार लाज वाटायला पाहिजे.
हा काय वय ना
अरे माय बापेने पंढरपूरला जायला पाहिजे, देवस्थान करायला जायला पाहिजे.
असं?
तू कुशाल तुम्ही बायकोली घ्या, अरे किडा पडतील तुला किडा.
तू आमना घर मग खेळ घालू गाड्या.
खेळ निघाला माझ्या डोळ्याला दिसत म्हणून मी ते ते बोलत मी.
भास्कर या भास्कर मन नवराली किडा पडते पण तुला ते उठ किडा पडतील कोलाटा
मला अजिबात पडाव नाही, मी तसं वागतच नाही.
बरोबर छे.
माय बापाचे घर ठेवतो, बायकोले पंढरपूर काढ तू लाज वाटायला पाहिजे.
का अहो काय आपला घर मा खेळ घालाय ना हो? हा
का खरं सांगा, हाऊ दीडशे ना आपला घरमा बोलाले हो ना, हाव कोणा कोम शेव
का नाही? अहो का
मी खरंच बोलत, मी खोटं बोलत नाही. माय बापाला ठेवतस घर, बायकोला धावतस पंढरपूर.
माय बायकोले धावतस पंढरपूर, भाऊ बायकोले धावतस पंढरपूर,
माय बापाला ठेवतस घर, बायकोला धावतस पंढरपूर.
भाऊ बायकोले जाऊ तसं पंढरपुरी दादा, बायकोने जाऊ तसं पंढरपूर.
बायकोनी तर ते करत सेवा दादा करत सेवा, बायकोने तर ते करत सेवा दादा करत सेवा. नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा. जमाना उना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा.
जमाना हो ना नवा नवा दादा नवा नव, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा. जमाना हो ना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा.
कारण त्या म्हातारा मायबापेतून आला, कीर्तन ऐकतस भजन ऐकतस, तुला एवढी थोडी लाज वाटत नाही, तू कुठला पिक्चर देखस, हा टीव्ही देखस, म्हातारा माणूस देखू द्याल पाहिजे टीव्ही येडा.
हा मग मग नाही भाऊ, ते टीव्ही पिऊन आपल्या घोड्याला चालच नाही भाऊ.
आते ना पावसानी देखा बडाई, पिक्चर देखी सन हिप्पी वडाई.
पिक्चर देखी ना हिप्पी वाढाई,
आते ना पावसानी देखा बडाई, पिक्चर देखी सन हिप्पी वडाई.
पिक्चर देखी ना हिप्पी वाढाई, बायल्यानी देखी ना हिप्पी वाढाई.
हिप्पी मसारिया पन्न्या जीवा दादा पन्न्या जीवा, हिप्पी मसारिया पन्न्या जीवा दादा पन्न्या जीवा. नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा. जमाना उना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा.
त्यांनी लंकीमा पडी गया साऱ्या जीवा दादा साऱ्या जीवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा. त्यांनी लंकीमा पडी गया साऱ्या जीवा दादा साऱ्या जीवा, नवरानी बायकोन्या गाया खावा दादा गाया खावा.
भाऊसाहेब भाऊ आता आहे दादा, जी माय आपले जन्म देस नऊ महिना नऊ दिवस बिचारी आपल्या कोडी वागस आपले, तिने काय सेवा करायला पाहिजे समजस का?
काय होईना हा मग काय कराल
अरे त्यासना अजिबात हाल करू नको दादा, तिने जन्म द्यायला त्याची सेवा करायला पाहिजे आपण.
हा असं
हा ना पुढे हुशार जाय, हा चांगलं सांगितलं ऐकले जाय.
हा तू नाव आलं
माय बापाना करू नका हाल, केस बेटी जाई तुमले फल.
त्याचा भेटी दादा तुमले फळ
माय बापाना करू नका हाल, केस भेटी जाई तुमले फल.
त्यातना भेटी जाई तुम्हाला फळ व त्यातना भेटी जाई तुम्हाला फळ.
भिकन मनस गाना नवा दादा गाना नवा, भिकन मनस गाना नवा दादा गाना नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा, जमाना उना नवा नवा दादा नवा नवा, नवरानी बायकोने गाया खावा दादा गाया खावा.
मनस नवा गाना दादा नवा गाणं नवरोनी.